आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. एरंडोली जिल्हा परिषद भाजप उमेदवारांचा प्रचार शुभारंभ. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आला. एरंडोलीचे ग्रामदैवत जानवी देवी मंदिराच्या पटांगणात श्रीफळ वाढवून या प्रचाराची अधिकृत सुरुवात झाली. यावेळी जिल्हा परिषदेसाठी भाजप उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील आणि पंचायत समितीसाठी उमेदवार सौ मनीषा रामगोंडा पाटील उपस्थित होत्या. प्रचार शुभारंभाच्या सभेत बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले, मिरज तालुक्यात गेल्या अनेक वर्षात आम्ही कोट्यावधी रुपयांची विकासकामे केली आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, शेतीसाठी कॅनॉल, आरोग्य सुविधा या सर्व प्रश्नांवर आम्ही काम केलं आहे. अपघातग्रस्त कुटुंबांना तात्काळ मदत देण्याचा प्रयत्नही केला आहे. पुढे बोलताना त्यांनी जाहीर केलं की एरंडोलीतील जलजीवन मिशनमधील घोटाळ्याचा पर्दाफाश निवडणुकीनंतर नक्की करणार असून दोषींवर कारवाईसाठी प्रयत्न करणार आहे. विरोधी पॅनलवर टीका करताना ते म्हणाले, विरोधकांकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही. विकासासाठी पैसे कुठून आणणार हे त्यांनी आधी सांगावे. तिन्ही भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी पॅनल प्रमुख तानाजी पाटील, माजी सभापती आनंदराव भोई, उपसभापती शालन भोई, ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते आणि भाजपचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एरंडोलीतील प्रचार शुभारंभानंतर भाजप पॅनलने खंडेराजुरी येथे जाऊन तेथेही प्रचाराचा शुभारंभ केला. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही एरंडोली गटामध्ये आज एरंडोलीचे कुलस्वामी जानवी देवी ह्या मंदिरातून आम्ही हा प्रचार सुरू केलेला आहे. आज ह्या प्रचाराला सगळे उमेदवार, सर्व नागरिक बंधू बहिणी सगळे इथं उपस्थित राहिलेले आहेत. मोठ्या संख्येने इथे उपस्थित दाखवलेले आहे आणि त्यामुळं निश्चितच ह्या गाव सलगरे गाव असेल, हे गाव असेल, ही मोठी गाव असतील, शिपूर असेल, बाकीचे इंगोजवाडी असेल, बाकी सगळी गावं, जवळजवळ 8 गावं ह्या गटात आहे आणि 8 गावामध्ये चांगला रिस्पॉन्स पडतो. रिस्पॉन्स ह्यासाठी की माध्यम चांगलं आहे की प्रत्येक गावामध्ये करोड रुपयाची कामं झाली. आज मी तुम्हाला लिस्ट देतो, तुम्ही छापाई ही लिस्ट. जवळजवळ ह्या गटामध्ये आत्तापर्यंत 2009 ते 2025 ह्या अखेर एक 216 कोटी 95 लाख 94 हजार रुपये मी दिले आहेत. बरोबर आहे. हे लिस्ट आहे, प्रत्येक गावाच्या कामाची लिस्ट आहे. आणि एवढे जर पैसे मी दिले असेल तर विकास झाला असेल गावचा. हे आपण आलेले पूल आहेत, हे कुणी मला निवेदन दिलं नव्हतं, पण ही अडचण मी लक्षात घेऊन हे दोन्ही पूल मी बांधून घेतले. त्यासाठी पैसा आणला आपण. गावातले रस्ते झाले, गावाला गाव जोडणारे रस्ते झाले. पाण्याचे स्कीम, जलजीवन मशीनच्या स्कीमचा मी सांगू इच्छितो की मला असं ऐकायला मिळालं की हे जलजीवनच्या स्कीमचा घोटाळा इथं झाला आहे मोठा.
इलेक्शन झाल्यानंतर ह्या घोटाळ्याला निश्चित पर्दाफाश केला जाईल त्याचा, आणि ज्यांनी हे केलं असेल, ज्यांनी झालं असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, हे मी आज सांगतो. तर ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आपण हेच मागतो, विकास करून मतदान मागतो. आम्ही आश्वासन देऊन मतदान मागायला आलेलो नाही आहे. आम्ही तुम्हाला विकास केला आहे, पैसा दिला आहे, विकास झाला आहे, विकास समोर तुमच्या डोळ्यासमोर आहे, मग तुम्ही मतदान करताय कोणाला? आता आले तर हे आम्ही करू, ते आम्ही करू, ते आम्ही करू, आणि हे बाकीचे आहे ते पैसा कुठून आणणार आहे ते? आणि हे आता पॅनल उभं राहिले, यांचे नेते आहेत हे, ह्यांच्याकडे तर कुठं पैसा आहे, कुठून आणणार आहे ते पैसे? तर ह्या अडचणी आहेत सगळ्या. विकास थांबवू नका, विकासाला गती द्या. त्यासाठी भाजपच्या चिन्हावर बटन दाबून आमच्या सगळ्या उमेदवारांना आपण विजयी करा, एवढीच मी आपल्याला सांगतो. आमचे उमेदवार आहेत सौ जयश्री तानाजी पाटील, ह्या सलगरमध्ये जिल्हा परिषदला उभे आहेत. सौ मनीषा रायगोंडा पाटील ह्या आमच्या इथल्या पंचायत समितीचे आहेत आणि बेळंकीचे आहेत, आमचे कोरे सर आहेत. कोरे सरांच्या त्याच्या माध्यमातून असे तगडे उमेदवार आम्ही इथं दिले आहेत. त्यांना आपण 5 तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबावं आणि यांना निवडून द्यावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जनतेला विकास पाहिजे, माणूस हाकेला ओ देणारा पाहिजे, सुखादुखात साथ देणारा माणूस पाहिजे. ही जनता ओळखते, कुणी काही करून चालणार नाही. माझ्या विधानसभेला पण सगळे पक्ष एका जागी झाले, भाजप विरुद्ध सगळे ताकदीने लागले कामाला, पण तरी पण जनतेनं साथ दिली. 47,000 लीड आपण इथं आलो. आज नगरपालिका बघितलं तरीसुद्धा जनतेनं साथ दिली आपल्याला. सगळे मिळून 39 आहेत आणि आम्ही फक्त भाजप फक्त 39 आहे. म्हणजे हे दिलेला आशीर्वाद आहे, जनतेने दिलेला आशीर्वाद आहे. त्यामुळे जनता विकासाच्या मागं राहील. जिथं विकास होतोय तिथं जनतेनं मागं राहायचंच आहे, नाहीतर आपल्या पायावर आपण दगड मारून घेऊ अशी व्यवस्था तयार होईल. त्यामुळं विकास थांबवू नका, विकासाला गती द्या आणि निश्चितच कमळाला निवडून द्या, एवढीच विनंती माझी. भाजपचे अधिकृत पदाधिकारी आहेत, तर ते निघाले असतील, गेले असतील तर ताबडतोब त्यांच्यावर कारवाई होईल. मंदिर हे आमच्या क गटात आहे. क गटातून ह्याला पैसा द्यायची व्यवस्था केली होती आपण. बाकीचं ग्रामस्थांच्या वर्गणीतून, बाकीच्या देणग्यातून हे आम्ही कामं आता इथंपर्यंत आणलेलं आहे. पण सगळ्यांचा आग्रह आहे की ब गटात घेऊन जसं बाकीच्या गावांना आपण 5-5 कोटी दिले, 3-3 कोटी दिले, तसं आमचं जानरा देवीच्या पण गाव मंदिराला आम्हाला मिळायला पाहिजे. हे जिल्हा परिषद कार्यक्रम संपल्यानंतर निश्चितच आम्ही हे प्रकरण आता कुठं आहे बघून ब गटात ह्या मंदिराला घेऊन आम्ही निश्चितच त्यासाठी 5 कोटीची व्यवस्था करू.